लक्ष असू द्या दोन्ही टीम, नाटोली संघ आपण लाईनअपमध्ये या प्लीज. आणि एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या या पंचांच्यासाठी, कारण या पंचांच्या खांद्यावरती संपूर्ण जबाबदारी होती. या पंचांनी कोणत्याही खेळाडूवरती, कोणत्याही संघावरती अन्याय होऊ दिला नाही. त्यांच्या माध्यमातून अगदी चांगली पंचगिरी पाहायला मिळाली. त्यांना सुद्धा मायेची उबदार शाल, प्रेमाचा पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचं आहे.
वैभव मोरे यांनी वरती या. वैभव मोरे.
वैभव मोरे साहेब आपण व्यासपीठावरती या, आयोजक कमिटीकडून तशी सूचना वैभव मोरे.
आता हे सगळं नाव द्यायला सांगा आणि ह्यांच्याकडून सन्मान चिन्ह देण्यात येतील.
यानंतर
वैभव मोरे करून हे आपले
वैभव मोरे आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावरती या आणि ज्या मान्यवरांचं आम्ही नाव घेईल त्या मान्यवरांना तुमच्या शुभ हस्ते सर्व सन्मान चिन्ह द्यायचे आहेत.
सर्व म्हणजे 10 देऊन नंतर ते नाव घ्यायला लाईन.
सन्माननीय आदरणीय युवराज चव्हाण साहेब यांना या स्पर्धेचं सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातं. मी त्यांना विनंती करतो की युवराज साहेब या स्पर्धेची आठवण, या स्पर्धेचं ओळख म्हणून आपला सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातं. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण एक भव्यदिव्य आयोजन आणि नियोजन आपण उभं केलं गेलं. त्याचबरोबर
हे विशाल, अरे ते
चला आपण सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करतोय. त्याचबरोबर आमचे दुसरे मान्यवर जगन्नाथ मोरे साहेब आपणा सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले जात आहे. आमच्या या स्पर्धेची ओळख, या स्पर्धेची आठवण म्हणून दादांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले जाते. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण या मान्यवरांच्यामुळे आपण ही स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडू शकलो. यानंतर पुढील मान्यवर आमचे समीर मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. ज्या ज्या वेळेला मान्यवरांना सन्मानित केलं जाईल त्यावेळेला आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यायच्या आहेत. नाटोशी संघ आपणा सुद्धा विनंती असेल, गोकुळ संघ आपणा सुद्धा विनंती असेल. यानंतर पुढील मान्यवर आमचे उदय मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. आमच्या या स्पर्धेची ओळख, या स्पर्धेची आठवण म्हणून आपणास सन्मान चिन्ह दिलं जात आहे. यानंतर अजय गोने साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. अजय गोने साहेब एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, आपण लक्ष असू द्या. यानंतर पुढील मान्यवर दशरथ पवार साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. दशरथ पवार साहेब. यानंतर पुढील मान्यवर प्रवीण मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन, यानंतर सुनील कोरेकर साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे.
ते नाही देत. हां, पुढचं घे, पुढचं.
या आमच्या या स्पर्धेची आठवण, या स्पर्धेचं
6-7 पेज सुटले आहे.
आठवण म्हणून आपणास सन्मान चिन्ह दिलं जातं. यानंतर रोहित पांचाळ साहेब आपणास सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातं.
गेला गेला गेला.
या स्पर्धेची आठवण, या स्पर्धेची ओळख.
संदीप मोरेंना स्टेजवर बोलवा.
संदीप मोरे साहेब आपण स्टेजवरती या. पुढची नाव आहेत ना.
आता तो कुठं कुठं आला पण आता सांगा. रोहित पंचाल गेला ना, आता अनिल सुर्वे नाही आहेत, उतरा फक्त.
अनिल सुर्वे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातं.
ते नाही तिथे. नथुराम मोरे.
यानंतर नथुराम मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातं. या नथुराम मोरे साहेब,
थांबा थांबा, आले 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 आले, थांब.
सन्माननीय नथुराम मोरे साहेब यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले जाते. एकदा जोरदार टाळ्या होऊन जात्या मित्रांनो. यानंतर सुनील कोरेकर साहेब यांना सुद्धा सन्मान,
केलं तुम्ही ना, तिथे केलं. नथुराम मोरे नंतर आता इथे आलं खाली ना. सुनील खामकर.
सुनील खामकर साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातं. सुनील खामकर साहेब,
संदीप दादा, ते युवराज त्यापाशी दे. सुनील खामकरांचं.
सुनील खामकर साहेब यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
संतोष
यानंतर संतोष गुरव साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे.
ते नाही तिथे, ठीक आहे, जाऊ दे.
यानंतर सचिन लाड साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे.
पाटील, कृष्ण पाटील नाटोशी.
कृष्णदा पाटील नाटोशी गावचे सुपुत्र यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. कृष्णनाथ पाटील साहेब नेहमीच आमचे आधारस्तंभ मार्गदर्शक म्हणून या व्यक्तिमत्वाकडे आम्ही पाहतो, ते व्यक्तिमत्व कृष्णदा पाटील साहेब आपण या व्यासपीठावरती या स्पर्धेची ओळख, या स्पर्धेची आठवण म्हणून आपणा सन्मान चिन्ह दिलं जात आहे. यानंतर दीपक मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दीपक मोरे साहेब यांच्यासाठी. यानंतर रामचंद्र मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या रामचंद्र मोरे साहेब. यानंतर संतोष पवार साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे.
संतोष पवार ते नाही तिथे, ठीक आहे.
यानंतर
विशाल,
विशाल मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे.
विशाल मोरे.
निलेश पवार साहेब, निलेश
थांबा थांबा, येऊ दे, थांबा थांबा. निलेश पवार, निलेश पवार येऊ दे.
टेक्निकल टीमला आमच्या विनंती असेल, साऊंड सिस्टीम आपण लाईटचा फोकस करायचा आहे, कारण लगेच आपण बक्षीस वितरण समारंभ आयोजक कमिटीला विनंती असेल आपण कमिटीशी संपर्क साधा. यानंतर आनंदा मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले जाते.
मला पण मोरे टाका, एकनाथ मोरे नंतर लखन मोरे टाका.
हे एकनाथ मोरे ना? यानंतर एकनाथ मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातं. लखन मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातं. या लखन मोरे साहेब,
लखन मोरे कुठे ते?
लखन मोरे साहेब आपण या.
अरविंद मोरे, अरविंद मोरे, अरविंद मोरेचं नाव घ्या परत. अरविंद मोरे.
यानंतर अरविंद मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले जातं.
काय लाईट या
अरविंद मोरे साहेब.
कुठं आलं?
यानंतर शशिकांत मोहिते साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन कोण घेतले की दत्तात्रय मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले जाते.
मोरे नाही घेतलं तुम्ही नाव घे. दत्तात्रय मोरे घे.
दत्तात्रय मोरे साहेब.
नवनाथ कुंभारे स्टेज, किरण मोरे स्टेजवर आहे. किरण मोरे स्टेज, किरण
किरण मोरे आपण स्टेजवरती या. किरण मोरे साहेब आपण स्टेजवरती या. यानंतर शशिकांत मोहिते साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे.
आणि हे काय बाळा, अर्चना लाड आहे का काय? हे जरा लाईटचा
शैलेश मोरे, शैलेश मोरे,
शैलेश मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले जात आहे.
लाईट लावता का मोबाईल? हे काय
आर्यन लाड.
त्या ताईचं राहिलंय ना.
तिचं पण घ्यायचं की गेला लास्ट.
आर्यन लाड साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे.
हे ते नाही, मॅन ऑफ the match आहेत ते बाबा, दुसरे ते काय करतोयस तू?
तुम्ही जावा की, तुम्ही एक जण जावा ना कोणी.
विशांत मोरे जा, विशांत जा तुम्ही.
जा विशाल दादा, आपण या ताईचा घेऊया, नंतर राहिला विषय. हा, या ताईचा घेऊया.
नाही, हे आहेत की आपल्या इथं आपण आलोय, अजून पर्यंत आलं ना.
आहेत ना आर्यन.
आर्यन लाड आता, आर्यन लाड.
यानंतर आर्यन लाड यांचा सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातोय.
की निलेश पवार, संतोष मोरेला घेतलं का?
संतोष मोरे साहेब या आपला सुद्धा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातं. संतोष मोरे साहेब.
हां, रोहित पंचाळला परत नाव घे.
रोहित पंचायत साहेब आपला सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातोय.
अनिल शेलार साहेब.
अनिल शेलार साहेब आपला सुद्धा सन्मान चिन्ह देऊन
कॉल करा त्या फोन कमिटीवाल्याला.
सन्मान केला जातो.
हे अरविंद मोरे झाले ना.
अरविंद मोरे झाले आता हे काजल मोरे टाका.
त्याचबरोबर सन्माननीय आदरणीय आमच्या भगिनी काजल मोरेताई यांचा सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातो. मी काजल ताईंना विनंती करतो की आपण या आणि आपला सन्मान स्वीकारायचा.
निवास मोरे, निवास मोरे. हां बोल की.
यानंतर काजल मोरेताई आपण या, आपला सन्मान स्वीकारायचा आहे सन्मान चिन्ह देऊन.
शिवाजी बोलो, शिवाजी बोलो.
शिवाजी ओलम, शिवाजी ओलम.
शिवाजी गोलम साहेब यांचा सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातोय.
निवास मोरे, निवास मोरे, निवास मोरे, निवास मोरे.
राहिले की एवढी
काजल, काजल
काजलताई आपण या. एकदा उपस्थितांना मी विनंती करतो की आपल्या काजलताई सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण एक महिला असून सुद्धा या क्रिकेटच्या व्यासपीठाला भेट दिली आणि आपल्या क्रिकेटच्या व्यासपीठाची शोभा वाढवली त्याबद्दल. यानंतर निवास मोरे साहेब आपण सुद्धा व्यासपीठावरती या.
निवास मोरे, निवास मोरे. हां, सागर मोरे.
सागर मोरे साहेब आपण सुद्धा व्यासपीठावरती या, आपला सुद्धा मान सन्मान केला जाईल. टेक्निकल टीम आपण लगेचच लाईटचा फोकस करायचा आहे, लगेच आपण बक्षीस वितरण समारंभाकडे जाणार आहोत, याची नोंद घ्या.
ते काढलं का तुम्ही?
नंबर सांगा एकदा. दत्ता दत्ता कुठं आहे
लावतोय हे काय आलंय हे काय झाले का?
आता? काय आता अजून किती आहेत? 4-5 बाकी आहेत.
थांबा, पण ते आहेत का दुसऱ्यांना? या म्हणजे हे आहेत, मी आहे आणि दोन तर ठेवा.
हां हां, दोन आहेत की काय अजून लय आहेत आपले.
हां, अजून कोण आहे का?
आता आपलं राहू दे चला, राहू दे चला, बाकी राहू दे तसं पण.
हे पहा, गोकुळ संघ आणि नाटोशी संघ आमच्या सूचनेकडे लक्ष असू द्या.
हे हो, हे रघु, ले मला 5 काढून दे बाजूला. मग ते 5 काढून घे मला आणि लय.
गोकुळ संघ आणि नाटोशी संघ morna क्रिकेट असोसिएशन अंतर्गत भव्य TennisBallCricket स्पर्धा आणि या स्पर्धेचं आयोजन श्री भैरवनाथ स्पोर्ट मोरगिरी आयोजित श्री भैरवनाथ चषक 2026 पर्व पहिलं.
बळीराम कुंभार यांचं स्वागत आणि सत्कार इथे होईल.
सन्माननीय आदरणीय बळीराम कुंभार साहेब आपण सुद्धा व्यासपीठावरती या, आपला सुद्धा मान सन्मान केला जाईल.
हे मी काढलेले इथं.
सन्माननीय आदरणीय संकेत मोरे साहेब आपण सुद्धा व्यासपीठावरती या. समीर मोरे साहेब आपण सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातो.
सन्मान करा त्यांचा.
निलेश पवार साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले जातो. या
रामचंद्र मोरे, रामचंद्र मोरे.
रामचंद्र मोरे साहेब यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मान, रामचंद्र मोरे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचं आहे.
त्यांनी द्या, त्यांनी द्या. दिलं त्याने, दुसऱ्याने दिलं. असं हा संपले आता, संपले.
झाले? एक ठेवा, दोन तीन ठेवा.
तिने संपले, हे संपले नाही यार, द्यायचे ते आपल्याला.
जर मान्यवरांचा सर्वांचा सत्कार झाला असेल तर लगेचच आपण बक्षीस वितरण समारंभाकडे जाणार आहोत.
आता कुठलं घेणार तुम्ही?
यानंतर मात्र नाही
ते नावं दिली तर आम्ही कुणाला कुणी घेणार आहे ते त्याचे मॅनेजमेंट.
या सूचनेकडे लक्ष असू द्या. फायनलची मॅन ऑफ मॅच बाकी होते आणि फायनलची मॅन ऑफ मॅचचा किताब त्या खेळाडूचं नाव आम्ही अनाउन्समेंट करतो.
ठीक आहे, उद्या उद्या नंतर नंतर घेऊ. हा ठीक आहे.
फायनलची मॅच झाली आणि फायनलच्या मॅचचा मानकरी ठरतोय. मॅन ऑफ मॅचचा मानकरी विजय आपण या व्यासपीठावरती आणि दीपक मोरे यांच्या शुभ हस्ते हा फायनलचा मॅन ऑफ मॅचचा किताब दिला जातोय.
दीपक मोरे, दीपक मोरे. तिथं चालू करा. बेस्ट बॅट्समन बॅट्समन चालू.
चला यानंतर मात्र आपण शांतता राखा.
समोर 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 समोर.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जात्या विजयाच्यासाठी. आता मात्र आयोजक कमिटीला मी विनंती करतो की जर मान्यवरांचा सत्कार झाला असेल तर आपण लगेचच बक्षीस वितरण समारंभाकडे जाऊया. सर्वांनी शांतता राखा. आज morna क्रिकेट असोसिएशन अंतर्गत morna विभाग भव्य TennisBallCricket स्पर्धा आणि या स्पर्धेचं आयोजन श्री भैरवनाथ स्पोर्ट मोरगिरी आयोजित श्री भैरवनाथ चषक 2026 पर्व पहिलं अत्यंत भव्यदिव्य आयोजन आणि नियोजन आयोजकांच्या मार्फत आपण पाहिलं. सन्माननीय आदरणीय आमचे बंधू विशांत आणि अक्षय, त्याचबरोबर त्यांची संपूर्ण टीम यांनी, त्याचबरोबर नितीन मोरे या सर्व आयोजक कमिटीनं रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून हे आयोजन उभं केलं. त्याबद्दल एकदा आयोजक कमिटीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जातं मित्रांनो, कारण फार सुंदर हे आयोजन त्यांनी उभं केलं. यानंतर या स्पर्धेसाठी ज्या ज्या मान्यवरांनी आम्हाला सहकार्य केलं त्या मान्यवरांचा पुन्हा एकदा आम्ही मनाच्या अंतःकरणापासून सर्वांचे आभार मानतो. आणि यानंतर मात्र लगेचच आपण बक्षीस वितरण समारंभाकडे जाणार आहोत. दोन्ही टीम गोकुळ संघ आणि नाटोशी संघ, दोन्ही खेळाडूंनी आता मात्र लाईनअपमध्ये या बक्षीस वितरण समारंभाकडे आपण जात आहोत.
गजानन मोरे विरुद्ध चालू करा किती.
चला कॅमेरामॅनला आमच्या विनंती असेल, कॅमेरामॅन आमचा अजिंक्य सज्ज आहे. दोन्ही खेळाडूंनी अगदी उभं राहायचं आहे.
सर्व वैयक्तिक पारितोषिकाकडे आम्ही जातोय, तरी दोन्ही संघांना विनंती असेल आपण समोर उभं राहायचं आहे.
सामनावीर मॅन ऑफ the मॅचचा सेमीचा
यानंतर आम्ही वैयक्तिक बक्षीस वितरण समारंभाकडे जात आहोत. आजची ही एक दिवसीय स्पर्धा आणि एक दिवसीय स्पर्धामध्ये खेळत असताना बेस्ट बॉलरचा मानकरी ठरतोय. अगदी चित्त्याच्या चपळाने आणि हरणाच्या वेगाने ज्याने क्षेत्ररक्षण केलं तो खेळाडू ठरतोय नाटोशी संघाचा नसून गोकुळ संघाचा ठरतो नितीन. बेस्ट बॉलरचा मानकरी. एकदा नितीनसाठी एक जोरदार टाळ्या होऊन जातात. नितीन या. आणि मी मान्यवरांना विनंती करतो दीपक मोरे यांच्या शुभ हस्ते
बेस्ट बॉलर तू हे दे ना.
बेस्ट बॉलरची ट्रॉफी आपण द्यायची आहे नितीनला. दीपक मोरे
हे
आपण तिथे जावा.
जाऊ दे.
त्यांना मी विनंती करतो की बेस्ट बॉलरची ट्रॉफी नितीनला द्यायची आहे. एकदा नितीनसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ. मात्र आज चित्त्याच्या चपळाने आणि हरणाच्या वेगाने ज्यानं मात्र हे क्षेत्ररक्षण केलं तोच बेस्ट बॉलरचा मानकरी ठरला नितीन गोकुळ संघाचा. यानंतर मात्र बेस्ट बॅट्समॅन आज दिवसभरात एक आपल्या स्फोटक फलंदाजीनं अगदी चांगल्या चांगल्या गोलंदाजांना घाम फोडला तो गोकुळ संघाचा नसून नाटोशी संघाचा वैभव ठरतो बेस्ट बॅट्समॅनचा पुरस्कार. मी वैभवला विनंती करतो की आपण बेस्ट बॅट्समॅनचा पुरस्कार घेऊन जायचा आहे. आणि मान्यवर आहेत दशरथ पवार साहेब यांना मी विनंती करतो की बेस्ट बॅट्समॅनचा पुरस्कार वैभव याला द्यायचा आहे. आज चांगल्या चांगल्या गोलंदाजांना घाम फोडला वैभव यांना. एक अप्रतिम खेळ झाली. morna भागात खेळत असताना एक स्फोटक फलंदाज म्हणून वैभवची ओळख आणि बेस्ट बॅट्समॅनचा पुरस्कार ठरतोय वैभव. यानंतर वैभवला मी विनंती करतो की वैभव आपण दोन शब्द सांगायचे आहेत. आपण या स्पर्धेबद्दल दोन शब्द बोलायचे आहेत. या वैभव, आज वैभव आपण हे भव्यदिव्य आयोजन आणि नियोजन आपण आयोजकांच्या मार्फत पाहिलं. आज बेस्ट बॅट्समॅनचा पुरस्कार तुम्हाला मिळाला, त्यासाठी आपण या आयोजनाबद्दल काय सांगाल?
चार शब्द बोला.
खूप दिवसापासून आम्ही मेहनत घेत होतो, पण यावर्षी प्रॅक्टिस करून, पोरांची मेहनत करून आम्ही नाटोशी संघासाठी ट्रॉफी मारलेली आहे, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि इथून पुढेही मारेल भाऊ. आता नाटोशी गाव टॉपलाच राहील.
यानंतर
रामादाकडे.
एक अनाउन्समेंट करताना आमच्याकडून चूक झाली, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. काही कारणास्तव हे थोडंसं दिसलं नाही. बेस्ट गोलंदाज ठरला नितीन, कारण नितीन बेस्ट गोलंदाज ठरला तर नितीनसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जातं, कारण ट्रॉफी मात्र नितीनला आपण गोलंदाजीची दिली आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरतोय तो नाटोशी संघाचा नयन. याला मी विनंती करतो की आपण उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरतोय नयन या व्यासपीठावरती. आणि सन्माननीय पाहुण्यांना मी विनंती करतो रामचंद्र मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते बेस्ट क्षेत्ररक्षकाचा ट्रॉफी आपण नितीन नयनला द्यायचे.
तर मालिका येईल ना तसंच फुल्लर
आबीला द्यायचे ना.
एकदा नयनसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण बेस्ट क्षेत्ररक्षक म्हणून ठरतो नयन, तर बेस्ट बॉलर ठरला नितीन. यानंतर जाऊया आपण पुढील ट्रॉफीसाठी, मालिकावीर ट्रॉफी. आणि मी मान्यवरांना विनंती करतो श्री सुनील कोळेकर साहेब आपण या.
आणि पवार
यानंतर मात्र आम्ही अनाउन्समेंट आणि निलेश पवार,
हां तिकडे
सुनील कोळेकर आणि सुनील कोळेकर साहेब या मी मान्यवरांनंतर बोलवलं, परंतु मालिकावीर कोण असेल गेस करा, मालिकावीर कोण असेल आजच्या या एकदिवसीय स्पर्धेमधील.
तो कूलर याचा तू नंतर नंतर इकडे इकडे ते घेऊन ये.
मान्यवर आपण थांबायचं आहे. यानंतर मी अनाउन्समेंट करतो. आजची एक दिवसीय स्पर्धा आणि एक दिवसीय स्पर्धेमध्ये खेळत असताना मालिकावीरचा मानकरी ठरतोय नाटोशी संघाचा खेळाडू नसून गोकुळ संघाचा ठरतोय आबी. आबी याला मी विनंती करतो की मालिकेवरचा मानकरी ठरतोय आबी. आबी आपण या व्यासपीठावरती
एक एक
एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात. आणि आमचे मान्यवर श्री सुनील कोळेकर साहेब आणि निलेश पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आबीला मालिकावीरचा किताब दिला जातो.
आणि नितीन निलेश पवार.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात मालिकावीर याच्यासाठी.
निलेश ते ते पण द्या. नाही नाही देऊया ना नंतर घेऊ त्यांचं लास्टला, यांचं काय ते संपून टाकू.
आबी आबी आपण मालिकावीर ठरलाय.
त्यांचा घ्या, त्यांचा घ्या.
आपण या दोन शब्द या आयोजनाबद्दल आपल्याला बोलावेच लागते, कारण morna क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना प्रत्येक खेळाडूला एक सवय लागली पाहिजे की मनोगत व्यक्त करण्याची या आयोजनाबद्दल. अभि विनंती असेल आपण बोलायचं आहे. आपण जर एवढा खेळ चांगला करताय तर आपल्याला दोन शब्द बोलावे लागतील. अभि या ही सवय लावून घ्यायच्या खेळाडू वर्गाला विनंती असेल. यानंतर मात्र एक सन्मान राहिलाय आमचे यूट्यूबचे सर्वसर्व सन्माननीय सौरभ सर यांना मी विनंती करतो की त्यांचा सुद्धा सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातो. मी विनंती करतो यांचा युट्यूबचे सर्व यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जातो.
हा, बोलवा त्यांना.
यानंतर आमचा कॅमेरामॅन अजिंक्य याला सुद्धा मी विनंती करतो की अजिंक्य आपण या. अगदी सकाळच्या सत्रापासून सूर्याची किरण सुद्धा ज्याच्या माध्यमातून सुटली नाही तो अजिंक्य, काय कॅमेरा वर्क राहिला अजिंक्य याचं. अजिंक्य आपण या.
नाव सांगा की तुमचं.
श्री विठ्ठल
श्री विठ्ठल कदम ना, समालोचक.
हा हा
अक्षय पवार, अक्षय पवारचं पण नाव पुकार ते राहिलं.
सन्माननीय अक्षय पवार साहेब आपण व्यासपीठावरती या, सन्मान चिन्ह देऊन आपला सन्मान केला जाईल.
अक्षय पवार बोला की वरती.
अक्षय पवार, अक्षय पवार यांचाही सन्मान होत आहे.
अक्षय बापू पवार, अक्षय बापू पवार.
अक्षय बापू पवार यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे.
ईशान मोरे देतील, ईशान.
ईशान मोरे यांच्या हस्ते यांचाही सन्मान होत आहे. morna क्रिकेट असोसिएशन ज्यांनी आज सकाळपासून समालोचनाचे काम अतिशय उत्तमरित्या पार पाडले ते विठ्ठल कदम यांच्याही नाटोशी यांचाही सन्मान होत आहे.
ते
ईशांत मोरे यांचा सन्मान करतील विठ्ठल कदम. उत्कृष्ट असं समालोचनाचं काम यांनी आजच्या या स्पर्धेसाठी केले ते विठ्ठल कदम.
ठीक आहे. आता ते
चला यानंतर अक्षय आपण पुढील ट्रॉफीसाठी जाऊया. आजच्या दिवसातील रनरअप संघ ठरला तो रनरअप संघ जयसिंग स्पोर्ट नाटोशी संघ ठरतो. रनरअप एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ आपल्या या नाटोशी गावच्या संघासाठी. आजच्या दिवसामधील रनरअप संघ ठरतोय. मी सर्व टीम आणि कर्णधाराला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती या. तर जयसिंग संघाचे कर्णधार आपण या आणि त्यानंतर मात्र ट्रॉफी घेऊन आपण खाली जायचं आहे. आणि ही ट्रॉफी देण्यासाठी अक्षय
अक्षय जरा इकडे. ते जगन्नाथ मोरे साहेब.
नाही नाही नाही, सेकंड पारितोषिक आहे ना, द्वितीय पारितोषिक इथं येणार.
हां,
काजल मोरे, समीर मोरे नाव पहिलं नाव घे ना, नंतर काजल मोरे घे.
द्वितीय पारितोषिकाची ट्रॉफी देण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करतो. काजल मोरेताई आणि समीर मोरे साहेब यांना मी विनंती करतो की द्वितीय पारितोषिक देण्यासाठी या मान्यवरांनी उपस्थित राहायचं आहे. आजच्या ही एकदिवसीय स्पर्धा आणि एकदिवसीय स्पर्धेमध्ये रनरअप संघ ठरला नाटोशी संघ. एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात आपल्या नाटोशी संघासाठी. रनरअप संघ ठरतो नाटोशी संघ. जर्सी स्पोर्ट नाटोशी संघ रनरअप. बऱ्याच दिवसातून नाटोशी गावाला ही ट्रॉफी जाते. अत्यंत भव्य दिव्य हे आयोजन आणि नियोजन, चमचमत्या ट्रॉफी आणि आकर्षक चषक. रनरअप संघ ठरलाय जर्सी बोर्ड ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. यानंतर या एकदिवसीय स्पर्धेमधला आजचा दादा संघ ठरला आणि या संघाचं नाव आहे गोकुळ संघ. आज ठरतो दादा संघ. मी कर्नलला विनंती करतो की आपण या व्यासपीठावरती. यानंतर मान्यवर श्री जगन्नाथ मोरे साहेब आणि श्री युवराज चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते या प्रथम क्रमांकाचा पारितोषिक दिलं जाईल. प्रथम क्रमांकाची ट्रॉफी दिली जाईल गोकुळ संघाला. या संघाचे करणारे नितीन. morna क्रिकेट असोसिएशन अंतर्गत भव्य TennisBallCricket स्पर्धा आणि या स्पर्धेचं आयोजन श्री भैरवनाथ स्पोर्ट मोरगिरी आयोजित श्री भैरवनाथ चषक 2026 पर्व पहिलं अत्यंत भव्य आयोजन आणि नियोजन. या आयोजनामध्ये आजच्या दिवसाचा दादा संघ ठरला गोकुळ संघ. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या गोकुळ संघासाठी. मोरया. सेमीफायनलच्या मॅचचा मानकरी वैभव सुर्वे आपण या आणि सेमीफायनलच्या
वैभव हारला होता ना.
वैभव आपण या आणि सेमीफायनलचे ट्रॉफी घेऊन जायचं.
झालं झालं, कोण राहिला तर राहू दे.